जत कारखान्याच्या संदर्भात बातमी आली की जयंत पाटील साहेबांनी कारखान्याच्या संदर्भात जो निर्णय घेतला, मग दराच्या बाबतीत असतील किंवा कामगाराच्या बाबतीत असतील. आता विशेषतः जत तालुक्यावर राजाराम बापूनं चांगल्या प्रकारे प्रेम करून पाणी आणण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला. त्याच पद्धतीनं जयंत पाटील साहेबांनी सुद्धा पाण्याच्या बाबतीत प्रयत्न करून जत तालुक्यातली शेती सुधारण्यासाठी ऊसाची लागवड चांगल्या पद्धतीनं व्हावी आणि जास्तीत जास्त जत तालुक्यामध्ये बागायत क्षेत्र वाढावे या दृष्टिकोनातून प्रयत्न केला. असं करत असताना तालुक्यातील काही लोक जयंत पाटलाच्या संदर्भात उलटसुलट चर्चा करून आपली लायकी नसताना जयंत पाटलाच्या बद्दल काही वाईट वक्तव्य करतात, हे अशोभनीय आहे. कारण तालुक्यामध्ये बंद असणारा कारखाना चालू करून जो आपला ऊस बाहेर जात होता, शेतकऱ्याला न्याय मिळवण्याच्या दृष्टिकोनातून जयंत पाटलांनी हा कारखाना चालू करून इतर कारखान्याप्रमाणे दर देण्याच्या दृष्टिकोनातून चांगला प्रयत्न केलेला आहे. आता मग मळीच्या बाबतीत असेल, इतर कारखान्याबरोबर तुलना करत असताना मळीचा दरसुद्धा इतर कारखान्यापेक्षा कमी आहे. शेतकऱ्याला दर देत असताना सुद्धा इतर कारखान्याप्रमाणे दर दिलेला आहे. असं करत असताना तालुक्यातील काही लोक जयंत पाटील साहेबांनी असं केलं, तालुक्याचं नुकसान केलं. शरद पवार चंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रदेशाध्यक्ष असताना पक्षाची वाताहत लावली, तर जयंत पाटील साहेबांनी अतिशय चाणाक्षपणाने ज्या काही लोकसभेच्या इलेक्शन झाल्या असतील, विधानसभेच्या इलेक्शन झाल्या असतील, त्यामध्ये चांगल्या पद्धतीने सहभाग घेऊन तालुक्याच्या दृष्टीनं विकास करण्याच्या दृष्टिकोनातून चांगला प्रयत्न केलेला आहे. मग ज्याला कवडीमोल किंमत नसताना किंवा आपली उंची नसताना जयंत पाटील संदर्भात जे वक्तृत्व केलं जातं, पेपरवर बोललं जातं, अशोभनीय असून हे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दृष्टीनं धोकादायक आहे आणि पक्षाला वाईट वळण घेऊन आजपर्यंत जयंत पाटील साहेब तालुक्यामध्ये आल्यानंतर तुम्ही पायघड्या घालत होता आणि आजच जयंत पाटलाच्या बद्दल जे वाईट बोललं जातं किंवा त्यांच्याबद्दल जे वाईट वक्तव्य केलं जातं हे अशोभनीय आहे असं मला प्रामुख्यानं वाटतं.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.